आपला पहिला प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कुठे आहे? ए कानात, बी मांडीत, सी हातात, डी पायात. उत्तर माहीत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे ए कानात. प्रश्न क्रमांक 2, मानवी कवटीत किती हाडे असतात? ए 10, बी 9, सी 8, डी 7. आपले उत्तर आहे सी 8. प्रश्न क्रमांक 3, सर्वात पहिले घड्याळ कोणत्या देशात बनवले गेले? A America, B Thailand, C England, D Bharat. आपले उत्तर आहे सी इंग्लंड. प्रश्न क्रमांक 4, असा कोणता प्राणी आहे जो कधीही उडी मारू शकत नाही? ए हत्ती, बी उंट, सी गाढव, डी घोडा. आपले उत्तर आहे ए हत्ती. प्रश्न क्रमांक 5, काळे सफरचंद कोठे सापडते? ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी जपान. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे सी चीन. प्रश्न क्रमांक 6, भारतातील कोणत्या शहरातील लोक दुपारी जास्त झोप घेतात? A Pune, B Nagpur, C Amravati, D Mumbai. आपले उत्तर आहे ए पुणे. प्रश्न क्रमांक 7, जमिनीवर झोपल्याने कोणता आजार बरा होतो? ए हार्ट अटॅक, बी मधुमेह, सी मेंदूज्वर, डी हत्तीरोग. आपले उत्तर आहे ए हार्ट अटॅक. प्रश्न क्रमांक 8, मदर तेरेसा यांचा जन्म कोठे झाला? A Japan, B Germany, C Bharat, D Europe. आपले उत्तर आहे बी जर्मनी. प्रश्न क्रमांक 9, भारताचे सध्याचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री कोण आहेत? A Ajit Pawar, B Sharad Pawar, C Nitin Gadkari, D Anil Chavan. आपले उत्तर आहे सी नितीन गडकरी. प्रश्न क्रमांक 10, कोणत्या देशात एकही मंदिर नाही? ए सौदी अरेबिया, बी चीन, सी इंग्लंड, डी भारत.
आपले उत्तर आहे ए सौदी अरेबिया. प्रश्न क्रमांक 11, RBIचे मुख्यालय कोठे आहे? A Delhi, B Mumbai, C Pune, D Hyderabad. आपले उत्तर आहे बी मुंबई. प्रश्न क्रमांक 12, आंतरराष्ट्रीय टायगर डे कधी साजरा केला जातो? ए 25 जुलै, बी 27 जुलै, सी 29 जुलै, डी 30 जुलै. आपले उत्तर आहे सी 29 जुलै. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.